अरबी समुद्रात आंदोलन होणारच. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी रविकांत तुपकरांनी आंदोलन पुकारलंय. गनिमी काव्यानं रविकांत तुपकर मुंबईत दाखल झाले. सोयाबीन आणि कापसाला भाव मिळावा, त्याचबरोबर शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या मागणीला घेऊन शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी आज मुंबईमध्ये आंदोलन करत कापूस, सोयाबीन आणि शेतीचे सातबारे अरबी समुद्रात बुडवून आंदोलन करणार आहोत असा इशारा त्यामुळे दिलेला आहे.
प्रचंड पोलीस बंदोबस्त लावून आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न जर का सरकार करणार असेल तर आम्ही सरकारला सांगणार आहोत, आम्हाला गोळ्या घाला, आम्हाला मारून टाकता, जर का आम्हाला अडवाअडवीचा प्रयत्न केला तर रक्ताचे पाट वाहतील, पण आम्ही शांततेच्या मार्गाने आंदोलन करणार. आमची भूमिका एकच आहे, अरबी समुद्रामध्ये जाऊन सातबारे कर्जाचे सोडायचे आणि आम्ही कर्जमुक्त झालो अशी घोषणा करायची. जेव्हा पिकलं तवा लुटलं, आता देणं घेणं फिटलं. सोयाबीन आणि कापूस सुद्धा आम्ही अरबी समुद्रामध्ये टाकून सरकारचं लक्ष वेधणार आहे. या आंदोलनामध्ये कुठेही हिंसा होणार नाही.